रेसिपी विथ पायल या कुकिंग चॅनलवरती रोज काहीतरी नवीन रेसिपी असली पाहिजे असं वाटते. त्याचप्रमाणे आपल्या रोजच्या ताटातसुद्धा नवीन काहीतरी असलं पाहिजे असं आपल्याला नेहमीच वाटते. अंडी म्हटलं की तेच अंडा करी, अंडी भुर्जी, ऑम्लेट हेच खाऊन जर कंटाळा आला असेल तर आज आपण अंडा खिमा मसाला करणार आहोत. तुम्हाला अशा नवनवीन रेसिपी बघण्यासाठी रेसिपी विथ पायल या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. इथे मी अंडी घेतलेले आहे. अंडी कधी पण स्वच्छ पाण्यात धुवून घ्यायची आहे, जेणेकरून त्याच्यावर काही घाण असेल तर ते निघून जाईल. एका साईडला मी आधी गरम पाणी करून घेणार आहे, कारण आपल्याला अंडा खिमा मसाला करताना अंडी उकळून घ्यायचे आहे. पाणी व्यवस्थित गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकणार. पाणी छान उकळून झालेलं आहे, त्यामध्ये अंडी टाकणार आहेत आणि अंडी व्यवस्थित उकळून घ्यायचं आहे. कुकरचा वापर करून सुद्धा तुम्ही अंडी उकळून घेऊ शकतात. जर कधी वेळ कमी असेल तर मी सुद्धा नक्कीच कुकरचा वापर करते. अंडी उकळून झाल्यानंतर अशा पद्धतीने अंडीचा वरचं कोटिंग काढून घ्यायचं आहे. खिसणीचा वापर करायचा आहे. खिसणीवर अशा पद्धतीने अंडी खिसून घ्यायचं आहे, कारण खिमा म्हटलं की त्यामध्ये काय आहे हे समजलंसुद्धा नाही पाहिजे, त्यालाच खिमा असं म्हटलं जाते. अशा पद्धतीने अंडी खिसून घेणार आहे. अंडी खिसून घेतल्यामुळे आणि त्याचा एवढा छान खिमा तयार होतो ना की तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. चला मग अशा चटपटीत खिमाला सुरुवात करूया. कढईमध्ये तेल टाकायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यात बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. कांदा छान परतून घ्यायचा आहे. कांदा जर छान परतून घेतला नसेल तर ते खिमा खाताना ते कच्चपणा त्यात जाणवतो, त्यामुळे क कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये आपण हिरवी मिरचीचा वापर करणार आहे. त्याचसोबत बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटोसुद्धा छान परतून घ्यायचा आहे. खिमामध्ये टोमॅटोची फोडी दिसले नाही पाहिजे, त्यामुळे छान परतून घ्या आणि व्यवस्थित टोमॅटो परतून झाल्यानंतर त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं, हळद, लाल तिखट, आपण हिरवी मिरचीसुद्धा टाकलेली आहे. त्याचसोबत आपण इथे धनिया पावडरचा पण वापर करणार आहोत, त्यामुळे आपल्या खिमाला अजून छान अशी चव येते. आणि सर्व मसाले तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि हे सर्व मंद आचेवरच करायचं आहे. मसाले तेलात व्यवस्थित परतून झाल्यानंतर त्यामध्ये खिसलेला अंडी टाकायचं आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तुमच्या घरी जर कधी पाहुणे आले आणि त्यांना नाश्त्यामध्ये काहीतरी नवीन द्यायचं असेल तर ही रेसिपी नक्कीच ट्राय करा. अशा पद्धतीने खिसलेला अंडी व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि इथे बघू शकतात की आपल्या खिमाला खूप छान असा रंग आलेला आहे.
मग त्यात गरम मसाला टाकायचा आहे. गरम मसाला शेवटी टाकल्यामुळे खिमाला खूप छान चव येते. जर आपण आधीच जर गरम मसाल्याचा वापर केला तर जो चव यायला पाहिजे ती चव नाही येत. म्हणून कधी पण अंडी भुर्जी करताना, अंडी खिमा करताना शेवटी तुम्हाला गरम मसाल्याचा वापर करायचा आहे. मग त्यानंतर हिरवी कोथिंबीर वरून टाकायची आहे आणि सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे गरमागरम चटपटीत अंडा खिमा मसाला तयार झालेला आहे. हे तुम्ही भाकरीसोबत, पावसोबत, ब्रेडसोबत खाऊ शकतात. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे तुम्ही नक्की कमेंट्स करून सांगत चला, त्यामुळे मलाही समजेल की तुम्हाला रेसिपी आवडत आहे की नाही. आणि तुम्हाला हा अंडा खिमा मसाला कशासोबत खायला आवडेल हे नक्की सांगा. आणि तुम्हीसुद्धा ही नक्कीच रेसिपी ट्राय करा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.